Bappa Ganpati Bappa चला चला खेळायला. ganapati bappa ganapati bappa चला चला खेळायला. नको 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 पाय लागले दुखायला. नको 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 पाय लागले दुखायला. ganapati bappa ganapati bappa चला चला पोहायला. ganapati bappa ganapati bappa चला चला पोहायला. नको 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 हात लागले दुखायला. नको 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 हात लागले दुखायला. ganapati bappa ganapati bappa चला चला स्कूलला. ganapati bappa ganapati bappa चला चला स्कूलला. नको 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 पोट लागले दुखायला. नको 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 पोट लागले दुखायला. ganapati bappa ganapati bappa चला चला जेवायला. ganapati bappa ganapati bappa चला चला जेवायला. आलो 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 मोदक लागले संपायला. आलो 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 मोदक लागले संपायला. ganapati bappa ganapati bappa चला चला झोपायला. ganapati bappa ganapati bappa चला चला झोपायला. डोले लागले मिटायला.